साहेब यांचं पण हार्दिक हार्दिक स्वागत. सर्व भाजपचे पदाधिकारी जे पण समाजकार्यामध्ये अग्रेसर आहे, सर्वांचे वेलफेअर तर्फे हार्दिक हार्दिक स्वागत. अन्नपूर्णा केटरर्स वेल्फेअर असोसिएशन तर्फे सर्व सर्व भक्त लोकांचे हार्दिक हार्दिक स्वागत, अभिनंदन. भाऊ, सर्वप्रथम सर्व विठ्ठल भगवान भक्तांचे हार्दिक हार्दिक अभिनंदन. मागच्या वर्षी एक लहान वृक्ष आम्ही जयराम भाऊ टेकाळे यांनी हा वृक्ष रोपला होता. आज वृक्षाचा वड झालेला आहे. आज आमच्या युनियनमध्ये कमीत कमी दीडशे ते दोनशे केटरर्स बंधूंनी सभासद नोंदणी केलेली आहे. आज आज पंढरपूर विठोबाच्या एकादशी आषाढी एकादशी निमित्त वेलफेअर अन्नपूर्णा वे केटरर्स वेलफेअर असोसिएशनतर्फे सर्व भक्त लोकांसाठी फराळाची सोय केलेली आहे. सर्व या याच्यामध्ये सर्व केटरर्स बंधूंनी खूप भरभरून दान केलेलं आहे, त्यांचं पण हार्दिक अभिनंदन. आणि जे इथं येऊन आमच्या सेवेचा लाभ घेत आहे त्या सर्व भक्त लोकांचं पण असे अन्नपूर्णा केटरर्स असोसिएशनतर्फे खूप खूप हार्दिक अभिनंदन.
किती किती क्विंटलचा बनवला आज तुम्ही?
आज कमीत कमी दहा क्विंटलचा साबुदाणा आतापर्यंत आलेला आहे.
पंधरा क्विंटलचा साबुदाणा आहे, वीस हजार लस्सी आहे, दहा हजार
वीस हजार लस्सी आहे, वीस हजार चिक्कीचे पाकिट आहे, पाण्याच्या बाटल्या आहे, चहा पाणी सर्व सर्व भक्त लोकांना इथून सुखरूप येते.
दीडशे डझन केळी.
आता लोक किती भाविकांनी लाभ घेतला असेल याचा?
आतापर्यंत कमीत कमी दहा ते चाळीस चाळीस हजार लोकांनी सकाळी सात वाजेपासून चाळीस हजार भक्त लोकांनी याचा लाभ घेतलेला आहे.
चाळीस चाळीस हजार सात सात वाजता चालू झाला. एक लाख लोकसंख्येपर्यंत आमचं टार्गेट आहे.
आणि टार्गेट आमचं जे आहे एक लाख लोकांपर्यंत आमचं टार्गेट आहे.
कितवं वर्ष कितवं वर्ष आहे तुझं?
हा दुसरा वर्ष साहेब, पूर्ण कंटिन्यू प्रत्येक जोपर्यंत आमचे हातपाय चालणार तोपर्यंत ही सेवा सर्वांना देण्यात येईल.
पुढे कंटिन्यू तुम्ही?
आणि सर्व आमचे संस्थापक अध्यक्ष जयराम भाऊ केटाळे टेकाळे यांच्या ज्या याने केलेलं आहे, जे सर्वांनी त्या वृक्षाला अजून कुठंपर्यंत नेणं हे आमच्या हातात आहे. भाऊंनी सुरुवात केलेली आहे आणि आमचं सर्वांचं ह्याच्यामध्ये सहकार्य सतत राहावं हीच परमेश्वराकडे प्रार्थना.
वेलफेअर असोसिएशनतर्फे मागच्या वर्षीपासून हा आम्ही उपक्रम चालू केला आहे.
हा भाऊ,
तुमचं नाव सांग.
माझं नाव जयराम टेकाळे, मी संस्थापक अध्यक्ष आहे. आमचे मित्र दीपक खडके हे संस्थापक उपाध्यक्ष आहे, किशोरजी मोदी, भरतजी सुराणा, हे अजयजी मोता, हे आमचे ज्येष्ठ म्हणजे राठोड साहेब आहे, हे हरी महाराज आहे.
हरी महाराज आहे, यांच्या सेवेसाठी सर्व वयस्कर असो की छोटा असो, ते सर्वांनी मिळून हा उपक्रम राबवलेला आहे.
स्वतः
आमचे एकच आहे, आम्ही जेव्हा अमरनाथला जातो, बाबा अमरनाथला, तिथं एवढ्या बर्फामध्ये सुद्धा लोक आम्हाला लंगरमध्ये जेवू घालायचे. तर आम्हाला त्या भावनेतून आम्ही या संभाजीनगरला उपक्रम सुरू केला आहे आणि त्या याला आमच्या सर्व संघटनेने साथ दिलेली आहे. जवळपास सात लक्ष रुपयापर्यंत हा खर्च आहे. पण सर्वांनी कोणी हजार द्या, कोणी दहा हजार, कोणी पन्नास हजार, ज्याच्या त्याच्या इच्छेनुसार त्यांनी सर्वांनी दान केलेलं आहे आणि आम्ही हे वाटपचा कार्यक्रम करतो.
त्यांच्या
विशेष म्हणजे या ठिकाणी नुसता फराळच नाहीये, चहा आहे, दूध आहे, लस्सी आहे, कॉफी आहे, साबुदाणा आहे, केळी आहे, चिक्की आहे, पाणी बॉटल आहे, सर्व सुसंस्कृत आहे आणि सर्वांच्या सहकार्याने हे होत आहे.
केळी आहे, पाणी बॉटल आहे, काय आहे.
विठू माऊलीला काय साकडे घालणार आहे?
बस, सर्वांना सुखी ठेवा,
ठेवा,
पाऊस.
पाऊस पाणी पडून द्या, शेतकऱ्यांचा अन्नदार झाला.
पाऊस पण व्यवस्थित यावा, सर्व शेतकऱ्यांची आत्महत्या कमी व्हावा, हीच परमेश्वर करत कृपा.
सरकार.